आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. ज्योतिर्लिंग डवरी सोसायटीमध्ये गटारीचे पाणी स्वयंपाकघरात, रस्त्याची कामे अपूर्ण, जयसिंगपूर नगर परिषदेची कुचकामी यंत्रणा. ज्योतिर्लिंग डवरी सोसायटीमध्ये राहणाऱ्या नागरिकांनी सोमवार दिनांक दोन सप्टेंबर रोजी लाईट, पाणी, गटारी या नागरी सुविधांपासून ज्योतिर्लिंग डवरी सोसायटी वंचित असल्याबद्दल दलित सेनेच्या माध्यमातून जयसिंगपूर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी श्रीमती टीना गवळी यांच्यासमोर आपले गाऱ्हाणे मांडले. या ठिकाणी राहत असलेले नागरिक जनावरांच्या प्रमाणे दिवस काढीत असल्याबाबत महिलांनी आपले मनोगत व्यक्त केले. घरामध्ये गटारीचे पाणी येत असल्यामुळे घरातील लहान मुले तसेच वयोवृद्ध लोकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत असल्याबाबत तसेच अशा अवस्थेत लोक गंभीर आजारातून जात आहेत. डेंग्यू, मलेरिया, टायफॉइडसारखे रोग निर्माण होत आहेत. नगरपालिकेत व ग्रामपंचायतमध्ये कितीतरी वेळा अर्ज करूनही दखल न घेतल्याने डवरी सोसायटीमध्ये वास्तव्य करणाऱ्या लोकांनी आज दलित सेना सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आपले गाऱ्हाणे नगरपालिकेतील मुख्याधिकारी श्रीमती टीना गवळी यांच्यासमोर निवेदनाद्वारे मांडून येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी स्वच्छता व गटारी, लाईट, पाण्याची व्यवस्था झाली नाही तर दलित सेनेच्या माध्यमातून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला. यावेळी दलित सेना कोल्हापूर जिल्हा प्रभारी श्रीकांत शिंगाई, राष्ट्रीय लोक जनशक्ती पार्टी जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब भोसले यांच्या अध्यक्षतेखाली यावेळी दलित सेनेचे कार्यकर्ते सूरज शेळके, अमर कांबळे व अभिषेक कांबळे, प्रदीप गडदगे, सूरज शेळके, पुरुषोत्तम पोकाळे, अविनाश मोरे, कमल आवळे, सोनाबाई चव्हाण, केराबाई चौगले व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. त्याचबरोबर पत्रकार संघटनेचे सतीश मोटे, विजय पाटील, रोहित जाधव, राजू इनामदार, अजय हराळे, राजूभाई मुजावर व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.